का व, तुझी सासू आली तर तू जराशी काही बोलली नाही व? जरासं काही ते तोंड नाही उरलं का, आई असं नाही आई तसं नाही, आपल्याला त्याच्या घरी लग्न होऊन सून म्हणून जा लागते, तर तुला बोलायचं काम होतं आई. हे पाय आई, मी काय सांगून राहिली, मले कसं आहे, माझ्या सासूचं मला पटलं नाही, जे आपल्याला पटलं नाही ते आपण दिमागातच घेत नाही. मग तो समोरचा माणूस किती काही लहान असो मोठा असो, त्याले जर त्याच्या श्रीमंतीचा माज असेल तर मला माझ्या गरिबीचा माज आहे, त्याले त्याच्या श्रीमंतीचा गर्व असेल तर मला माझ्या गरिबीचा गर्व आहे. मी श्रीमंतीवर धावणारी पोरगी नाही आहे आणि श्रीमंतीले डोळे फाळन अशातली मी पोरगी आहे नाही. मला माझी गरिबीच चांगली, मी मेहनत करून कष्ट करून जगन, पण अशा घरात जायला मी तयार नाही आहे जिथं मला काही व्हॅल्यू नाही आहे. असं नसते, हेमाडेपणा नको करू. त्या सासरा दिसू दे मला बाहेर, सासऱ्यासोबत बोलतो मी. ते सासू घरी जाऊन त्याला काहीच्या काही सांगा, इकडेच मी त्याला बाहेर काना भरून देतो त्याचे, काय हाय काय नाही तर उलट सुलट सांगून ठेवतो. उलट सुलट सांगायचं ना तर उलट सुलटच नको सांगजो, माया सत्यानाश करून ठेवशील काय? सत्यानाश करायले माया प्रेम साथी चांगला आहे, त्याची मायबाप चांगले नाही म्हणून काय झालं? माझा नवरा चांगला आहे, त्याला घराच्या बाहेर काढायला लावशील काय तू? फालतूच्या फालतू काही सांगून, जे मुद्द्याचं आहे तेच सांगजो. तर मी तुला तेच म्हणून राहिली, तू सासू तनखऱ्यानं उठून पळाली आपल्या घरून, म्हणून सांगून राहील तुमच्या सासूसोबत बोलायला पाहिजे होते, मीनच चबर चबर केली. तसं तर आहेच म्हणा, त्याला गरज नसेल तर मग आपणही गरज नाही ठेवायची. म्हणून असं आहे कसं एवढा चांगला रिश्ता भेटत नाही कसं, मग घर असलं तर भांड्याला भांडा लागतच असते. अन काय आता सासू म्हणून एक माय म्हणून कसं आहे निभाव कर लागते. काय वथे आज आहे उद्या नाही हाय, पुरी प्रॉपर्टी त्या नावावर आहे, पुरा घराचा अधिकार त्या हातात येते, पैसा त्या हातात येते. म्हातारे कुतारे वथे आता आमचे केसच पिकून राहिले, गेल्या गौऱ्या नदीवर, सरन लसलं रसलंच आहे, आम्हीच रसाच आहे ते फक्त त्याच्यावर. काय आज ना उद्या मेली का पुरी प्रॉपर्टी त्या नावावर हाय, तोपर्यंत झल्ल माय का एवढी बेकार आहे का दुसरपणी म्हटलं तर म्हटलं. मी तर म्हणतो 10 पणी 20 पणी 100 पणी जरी तिने तुला म्हटलं तू ऐकून घे, कसं आहे आज नाही उद्या पुरं तुले भेटणारच आहे. संपत्तीचा माज कर तू कर, ते करत नाही ना तू संपत्तीचा माज कर. आणि मी तुला समजावून सांगून राहिली का सासू म्हणून तिची तुले कधी आंघोळ करून द्यायची काम पडली तर आंघोळ करून दे, तिचा नखरा करून दे, तिला चप्पल घालून दे, हा, पण तिच्यासोबत तू वाईट वागू नको. ती त्यासोबत वाईट वागले चालते, पण मला असं वाटते ती हाय चांगलीच. संपत्तीकडे पाय, सासूकडे पाहू नको. हे पाय बाई, तुले माझ्याजवळ राहत असेल तर राय ना, त्या पोराजवळ चालली जाय. मी कोणाच्या संपत्तीवर पाहून धावणारी पोरगी हाय नाही. हा, त्याला जर पटत असेल तर ते मला सून करून, त्याला नाही पटत असेल तर ते मला सून नाही करन. माही जबरदस्ती नाहीये आणि त्याची मायावर जबरदस्ती नाहीये, माही त्याच्यावर जबरदस्ती नाही. समजलं काय? की तुझी जबरदस्ती तर मायावर बिलकुल नाहीये. कशी उलट्या डोक्याची आहे व तू, हा संटीच राहशील काय आयुष्यभर मरेपर्यंत? संटीच संटीच राहशील काय? हाव राहीन संटी, काऊन संटी राहणारे लोक जगत नाही, मरते. अव कुत्रे, एवढं चांगलं भेटलं ते सोडून तू संटी राहायला तयार आहे काय? भेटलं भेटलं तर काय करू? मला तिथं गेल्यावर जर असे शब्द ऐकायला भेटन, दुसरपणी साय तिसरपणी साय, असं 17 वेळा येणं जाणं येणं जाणं, माहेराहून सासरी सासरीहून माहेरी येणं जाणं केल्यापेक्षा लग्नच वाच आहे. त्याच्या आधीच क्लिअर कट करून घ्या. तुम्हाला मी सून म्हणून आवडत असेल तर घ्या, तुम्हाला मी सून म्हणून आवडत नसेल तर नका करू. हे आपलं स्पष्ट स्पष्ट बोलणं आहे. मग ते पांचटपणा नको. उली उली बोलली की चालली माईच्या घरी, डबल चांगलं झालं का चालली सासूच्या घरी. आपल्याला ते पांचटपणा जमत नाही. आपल्याला चांगल्यासाठी येणं, 2 दिवस राहणं आणि चांगल्यासाठीच वापस जाणं असं पाहिजे आपल्याला.
म्हणजे तू पायावर गोटा पाडून घ्यायला तयार आहे, पण तू झुकायला तयार नाही आहे. ते लोक काय म्हणन, तिच्या माईनं म्हणन आम्हाला सुनावली म्हणन, ती सासू म्हणन तिनं मला सुनावली म्हणून, पोरीला दोन शब्द समजावून नाही सांगितले म्हणून, पोरीले तर समजावून सांगून राहिली तर तिच्या दिमागात नाही घुसून राहिलं, ते मला उलटी समजावून सांगून राहिली. सांग सांग बरं माय, तुझ्या दिमागाला दिमाग नाही लागत बापा, कायच करावं ना काय नाही तर. काहीच नको करू तू, काहीच नको करू बरं. बस पाहू ना, ते आली मग अशी, हा असं काय बोलली मी आणि तसं काय बोलली. अरे बा, पण माय म्हणणं हे वय, तू शिदी शिदी मला म्हणणं का हाव बा माय चुकलं, मी याच्या पुढे नाही म्हणणार. हा एका राग एवढा धरा लागते काय, आणि बोलू नाही राहिली न असंही नाही राहिली न तसंही नाही राहिली, काय एवढा बालिशपणा करायला लागते. कोणती सासून मासू काढली तर मी नाही मोजत, मग हातावर नाही मोजत तिले. काय करावं बाई आता, जाऊ दे. मला तर असं असं झाल्यावर मला स्वतःहून बोलूशा नाही वाटत. ते तरी बोलली का माझ्यासोबत? जाऊ दे ना तिकडे, माझ्यासोबत बोलली आणि पळाली घरी. तिला गरज असेल तर ती सून करण मला भेटते, तिच्या पोराला 10 सुना भेटते. जाऊ दे, राहीन मी संटी नाही. मला एखादा भिकारी भेटन मग समोर चालून तर मग भिकाऱ्याला करून घेईन मी. काय जीवनात जर कष्टच लिहिले असन तर मग नियतीच्या पुढं काहीच लिहिलं नाहीये. कुठं तिच्या मागं लागत बसतं बापा. पाहतो यायले म्हणून देतो का पाय बापा, तुमच्या मायले मी पटत नाही आहे आणि झाला आतापर्यंत झाला आपला प्रेम, त्या प्रेमाला इथंच तुम्ही एंड करा, डायव्हर्स घेऊन घ्या आणि तुम्ही अलग राहा मी अलग राहतो. होता आपलं प्रेम सगळं पास्टमध्ये टाकून द्या. आता फ्युचरचा तुमचा तुम्ही प्लॅन करा, मी माझ्या प्लॅन करतो, विषय संपला. नाही मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मी बरोबर आहे की चुकीची आहे? कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण भेटू उद्याच्या भागामध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. इवई बुवा, अ इवई बुवा.
अरे बोला ना, काय म्हणता?
काही नाही बा, कसं आहे आता आमची पोरगी आहे नादान, तिचं पहिलं लग्न आम्ही केलं 15व्या वर्षी. आम्ही म्हणतो ना बा आमची पोरगी दुसरपणी आहे, आम्ही म्हणतो का आमची पोरगी पहिलपणीच आहे म्हणून आमच्या पोरीचं लग्नच नाही झालं आम्ही असं म्हणतो काय? तुम्हाला माहीत आहे, तुम्ही सर्व जगाले सांगा, तुम्ही म्हणाय तिले, पण असं तिच्या तोंडावर तुम्ही म्हणा तर तिले कसं खरंच चांगलं वाटन काय? हाय ना आमची पोरगी दुसरपणी आहे, आमची जबरदस्ती नाही आहे ना तुम्हाला का करास बा म्हणून. आता त्याचं प्रेम आहे, प्रेमाले काही वय नसते, काही मर्यादा नसते, त्याच्यासाठी ते लग्न करण्यात येऊन राहिलं. जर तुम्ही तिला आतापासूनच दुसरपणी हाय, मायबापाच्या घरची फाटकी हाय, आ खाले भेटे नाही म्हणून शिक्षण झालं नाही, असल्या प्रकारचे जर टोमणे तिले भेटत असन तर खरंच सांगा आजच्या जनरेशनमध्ये ते पोरगी खरंच तुमच्या घरी टिकन आहे काय? असं बोलणं आतापासून शोभते काय इन बैले?
अरे बा, पण आता कसं आहे, तिची सासू जी आहे ना ते म्हणजे एकदम खरी आहे, खोटी नाही आहे. ते तिले खोटं जमत नाही. ते जे काही आहे ते खरं खरंच सांगते सगळेले. कोणत्याच मनात असं कपट ठेवत नाही, कोणत्याच मनात अंधार ठेवत नाही आणि कोणाच्याच बद्दल तिच्या मनात काहीच भेदभाव नाही आहे. ते सगळ्यांना सारखीच पाहते आणि खऱ्याले खरं आणि खोट्याले खोटं अशी तिची सवय आहे.
अरे बा, आम्ही मान्य करतो ना, खऱ्या आहे त्या, त्याच्या मनात कपट नाही, आमच्या मनात कपट आहे ना बापा. आम्ही बेकार लोक आहे, तुम्ही चांगलेच लोक आहे, आम्ही तुम्हाला काहीच नाही म्हणत, इनबैली नाही म्हणत. माय म्हणणं तुम्हाला हेच आहे का कसं आहे, आमची पोरगी आहे ह्या जमान्याची, तर किती काही तिचं पहिलं लग्न झालं असन तरी 15 एका महिन्यात ते माझ्या घरी वापस आली. तर लग्न झालं 15 दिवसात एका महिन्यात वापस आली, जशी होती तशीच वापस आली ना, तिच्यात तर काही झालंच नाही.
काहीच फरक नाही झाला, जशी आहे तशीच आहे. बाई होती बाई झाली, बाई होऊन गेली आणि माणूस आली बा, अशातला काही फरक नाही आहे. पहिलपणी असो का दुसरपणी असो, आजकाल पोरी भेटून नाही राहिला. तुम्ही पैसेवाले आहे म्हणा बापा, पण कसं आहे प्रेमाच्या पुढं पैसाही टिकत नसते, असं आहे ते.
तर आपली काही नाराजीच नाही आहे ना. अरे कसं आहे आता घरात आपण सोबत राहतो म्हटलं तर भांड्याला भांडं लागणंच आहे आणि दोन दोन गोष्टी होणारच आहे. त्या दोन गोष्टीमुळे आपला संसार तोडायचा नसतो, आपल्या माणसांपासून दुःखी व्हायचं नसतं. कसं आहे, सांभाळून नेलं तर सांभाळतच जाते. आणि जर आपण जर म्हटलं का नाही बा इथं मी दुःखी झाली आणि याच्या पुढे मी हिच्यासोबत बोलत नाही, ते दुःख तसंच राहत असते, ते दुःख वाढत वाढत जाते पण सुखात नाही येत, अशी सारखी गोष्ट आहे ते.
नाही नाही, मी तर म्हणतो चापटा मारल्या पाहिजे माझ्या पोरीले, मी तशी नाही म्हणत, उभ्यानं झोडा दिले मले काही फरक नाही पडत. चुकी असली तिची तिथंच कानपट शका तिचं. पण माया म्हणणं असं वय दुसरपणी हाय तर नाही म्हणाव ना दुसरपणी. अन बरं दुसरपणी म्हटलं तर म्हटलं, चार चौघात म्हटलं तर बेकार वाटते. आता कसं आहे, त्या दिवशी ते पोट्टी होती तर कोमल, मी किती वेळा सांगितलं तुम्हाला का ते पोट्टी चांगली नाही आहे, ते पोट्टी कॅरेक्टर लेस आहे, म्हणजे अंगचरित्रानं पूर्ण गेली आहे ते पोरगी, ते काही चांगली नाही आहे. तुम्ही तिला घरात ठेवू नका. कसं आहे, तुमच्या घरात जे पोरं आहे त्या पोराची नजरा, त्या पोराच्या सवयी कशा बदलवण ते न कसं ते वाईट करण, याचा तिच्याजवळ लय मोठा अनुभव आहे. आणि पूर्ण गावाला विचारून घ्या, तिच्याबद्दलची चौकशी करा, जास्तीत जास्त तुम्हाला तिच्याबद्दल नकारात्मकच विचार सांगन लोक.
म्हटलं ना मी ना बा तुमच्या इनबाईले म्हटलं मी ना का त्या पोरीला ठेवू नको म्हटलं, मला माहित नव्हतं म्हटलं का ते पोरगी पहिले अशी गिशी आहे बा म्हणून. आपल्याच माणसाच्या तोंडातून ऐकलं असतं तर मी ना तेव्हाच नसतं ठेवलं म्हटलं. आणि सुनबाई सुनबाई वय म्हटलं ते म्हटलं आपली, तिचा आपल्या घरावर पूर्ण अधिकार पडते म्हटलं, तर तिचाही हक्क बनते म्हटलं कोणाला घरात ठेवायचं कोणाला नाही घरात ठेवायचं. तर तुला तिचं ऐकलं नाही बा म्हटलं. हा आणि अशी दुसरपणी तिसरपणी असं तिले म्हणायचं नाही म्हटलं. मी तिले सकाळी खडकावून सुनावलं चांगलं, मग तुमच्या घरी पाठवलं ना तिले, आली असं ना ती तुमच्या घरी? हा
हो त्या आल्या आमच्या घरी, पण त्या काय म्हणे, हो म्हणे त्या पोट्टीच्या ना कायले काही नुकसान होऊन राहिलं म्हणे, काऊन म्हणे तुला तसं राहता नाही येत काय म्हणे, तू कोण वय म्हणे, हिच्ची म्हणे बालमशाही म्हणे चालली मोठी आमच्या घरात दखलंदाजी द्याले म्हणे, तुया कोणता अधिकार पडते म्हणे, अजून तर लग्न वाच आहे म्हणे, आतापासूनच तू तू हे नियम लावतं का म्हणे आमच्या घरात म्हणे, अशा म्हणे येईन बाई. मग तिला अजून खराब वाटलं, मग ते उठून घरात चालली गेली, ते काही बोलली नाही बापा. मग मीच बोलली बापा दोन तीन शब्द. म्या म्हटलं बापा तुमची जबरदस्ती नाही आहे ना आमची जबरदस्ती नाही आहे, जाऊ द्या म्हटलं. मग आता तुमची नाराजीच आहे तर नाराजीच राहू द्या म्हटलं. आम्ही जेव्हापर्यंत आमची पोरगी त्या घरात टाकत नाही म्हटलं तेव्हापर्यंत ते कोमल ज्या घरातून बाहेर निघत नाही तेव्हापर्यंत आमची पोरगी तुमच्या घरात येणार नाही म्हटलं. मी ना असं स्पष्ट सांगितलं बा ते, आणि तुम्हाला तशीच सांगतो, त्या पोट्टीला हाकला आणि माया पोरीला तुमच्या घरी घेऊन जा, मग तर मी तुम्हाला काहीच नाही म्हणत.
बरं बरं, कसं आहे मी समजून सांगतो इनबाईले तुमच्यावाल्या, पण मी तुम्हालाही सांगतो समजून इनबाई. कसं आहे आता दोन दोन गोष्टी होतच असते आणि त्या पोरीच्या ना काहीच नाही झालं त्या दिवशी. सगळ्या काही गोष्टी ह्या दोघी सासू सुनाच्या चालू होत्या, मी बाहेरून ऐकूनच राहिलो होतो. त्या म्हटलं बा झालं असं नाही मजाकी मजाकीत, मी ना काही त्याच्यात एवढं इंटरफेअर केलं नाही. पण कसं असते ना, ते इश्यू वाढवल्याने इश्यू वाढत असते आणि त्या पोरीच्या खरंच काही झालं नाही आहे. पण तुम्ही म्हणता तरी त्या पोरीला मी माझ्या घरातून तुमच्या म्हणण्याप्रमाणे हाकलून देतो. तिले म्हणतो बाई का तू दुसरे ठिकाण पाय राहायसाठी, आता तुया आमच्या घरातला प्रवास इथपर्यंतच होता, आता इथून पुढे तू तुझा प्रवास पाय कुठं तुला पूर्ण करायचा आहे तर.
हो हो हो, एक टाइम आला ना तर मला तुमच्या घरात ठेवा तुम्ही, पण असे उद्ध्वस्त घर उद्ध्वस्त करणारे लोक तुमच्या घरात नका ठेवू.
तुम्हाला पाहिजेच ना एक व्यक्ती घरात काम करायला, अरे वा मी येतो ना काम करायला, मी येतो. हो, पण त्या पोट्टीला ठेवू नका तुम्ही.
नाही नाही, बरोबर आहे ना तुमचं, तुम्ही म्हणाल तशा.
तेच म्हणून राहिली मी.
हो.
बरं समजावा मग बैले आणि या दोघे जणांना घेऊन जा तुमच्या सुनीले, लाडक्या सुनीले. हो, सुनीसारखी सून नाही तुमच्या.
बरं बरं, ठीक आहे ना.
हो हो, हो. काय हो माय, लवकर घेऊन गेले पाहिजे बापा, नाही तर इपट्याने एवढं मोठं अजून बोलू शकतं पोट्टीच्याने इपट येऊन जाईन बापा, आणि माझ्या पोरीचं लग्न नाही होईन. मग म्हणून हिची सासू जाऊ द्या म्हणून ते म्हणून पोट्टीला हिडगेपणा करते म्हणून मी म्हणून एवढ्या मानानं बोलायला गेली म्हणून आणि तिच्या मायनं मला चलती लावली म्हणून. काय बाई, मी एवढी वाईट आहे काय गड्या? आणि एवढं मी ना वाईट म्हटलं. आता 2 दिवसाची तिला सून सून म्हणून वागून काय नाही राहिली मी, भली डोक्षावर बसली बापा. आता बाई सून जेव्हा घरात सून म्हणून मूळ तिले सुनीचं स्थान भेटन, जेव्हा ती घरात वावरन कामं जिम करन, खरंच तिचं माया पटन काय गड्या? आता तिनं मीनं तिले फक्त तू सरपणी म्हटलं बाई, आणि ते शिक्षणाचं म्हटलं, आणि घाडा घाडा एवढी बोलली नाही बापा. आणि तिची माय मले मार रंगारंगाची सांगत बसली, पोरीले राहायला समजावाचं आणि सासूले समजून राहिली तिच्यावाले. अरे भाई कसं असते ना, संसार करा लागत असते. आता मी ना माझा संसार केला नाही का, ते माई सासू आहे का मी तिची सासू आहे? आता कसं आहे, ते माई सून होणार आहे तर मायचं काम आहे आपल्या पोरीले दोन शब्द व्यवस्थित समजावून सांगणं. मी चुकीचं कुठंच काही बोलली नाही मी, ठीक आहे दुसरपणी म्हटलं हे शब्द चुकले, मी व्यक्त केले ना, हो चुकले बा, याच्यानंतर नाही म्हणणार. पण त्याच त्या गोष्टीवर बहेस विचार येते बाई मले. संसाराचं गाडं चालवायचं आहे, पाटील खानदानीचं नाव पुढं न्यायचं आहे का खराब काढायचं आहे? मला हेच नाही समजत. दोन माणसं या नवीन घराचा पुरा तमाशा करून जाईल आणि नाव त्या बाहेरच्या पुरीवर आहे. वा वा वा, कायच करावं ना काय नाही, मला विचारच येऊन राहिला. आता मी त्यातल्या त्यात तिला समजवायला गेली का चल बाई मी माफी मागतो, तिची माय बाई मलाच 2-3 शब्द सुनावले. मला शेवटी घरी यायला लागलं, पण तिनं असं नाही म्हटलं का आई थांबा माय चुकलं मी येतो, राग लोभ सोडून द्या, सोबत सोबत वाण करू. काहीच नाही ना बाई, तिला साडी घेऊन दिली तरी बाई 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 करतच राहतो बापा. माझ्या पोरालेच बोलतो मी. आणि पाय आता काय करावं तो बापा, जाऊ दे तिकडे, ते उद्धट असन तर मग मी त्याच्याहून उद्धट आहे. आपल्याला खरं तर खरं, खोटं तर खोटं बापा. जाऊ दे ना तिकडे, तिले गरज असन तर ते येन, तिले गरज नसन तर ते नाही येन. हा, आपण कधी तिच्या परिस्थितीवर गेलो नाही, आपण कधी आपल्या श्रीमंतीवर गेलो नाही. हा, जसं आहे तसंच माणसासारखाच माणूस आपण म्हणून वागून राहिलो, कधी पैशाचा माज नाही केला, काही नाही केला. आणि हे एकदम अशी कोण करून राहिली काय माहित बापा. जाऊ दे, गरज असन तर येन, नाही तर नाही येन. हो ना, तर कोणतं लावलं सून न म्हणतं. काय मग राव आले काय?
हो आलो ना. तू गेलती का सुनबाईच्या घरी दोन शब्द समजावून सांगाले?
हो गेलती ना तिला समजवाले, तिनं मला समजवलं आणि घरी पाठवलं. काय करता बापा, तुमची सून आहेच तेवढी बापा. काय तिचं चबरेपणा आणि काय तिचा शिष्टपणा आणि काय तिचा ऍटिट्यूड. आताच अशी करन ते तर खरंच माय मन तिला सून करायला होईन काय? तुम्ही विचार करा. मी तिच्या घरी तिला समजावून सांगायला गेलती, हे नाही बोलली माझ्यासोबत, तिची मायाच पचल पचल करून राहिली. तुम्हीच माया पोरीले गलत बोलल्या म्हणे. ठोस शब्दाचं तिनं मार रेंगाटा पकडून ठेवला तर रेंगाटलंच रेंगाटलं, मार थेच रेंगाटलं. आणि शेवटी काय म्हणे, जेव्हापर्यंत त्या कोमलले घराच्या बाहेर काढत नाही म्हणे तेव्हापर्यंत आमची पोरगी तुमच्या घरात पाय नाही ठेवणार म्हणे. सांगा मग आता आपल्यालाच गरज आहे काय? मी लहानपणा म्हणून तिच्या घरी गेली होती ना, माई इज्जत आहे नाही का काही? माया काही आधार सन्मान आहे नाही का काही? काय अशी वाईट बोलली मी तिले?
काय अशी वाईट बोलली म्हणजे? तुझीच तर गलती आहे. फाटक्याची साय परिस्थिती नव्हती म्हणून शिकली नाही, हे असं काही बोलणं असते काय? कोणाच्या परिस्थितीवर जात असते काय सांग बरं? दुसरपणी साय असं बोलायची काही गरज आहे का पण तुले?
काय बोलून राहिले हो तुम्ही? आ फाटक्याची साय परिस्थिती होती म्हणून शिकली नाही हे शब्द मी वापरले नाही, समजलं काय? आणि हगवचं टिगव तुम्हाला कोण सांगून राहिलं? तिची माय सांगून राहिली काय? नाही तिची माय सांगून राहिली काय तुम्हाला? मायासमोर बोललं म्हणा काय तर असे भांडण लावायची कामं नको करू म्हणा तिच्या माईले. तुम्हाला सांगून राहिली मी, तुम्हाला जर हेच सून पाहिजे असन ना, तिचा उद्धटपणा तुम्हाला चालत असन आणि मी न सांगितलेलं तुम्हाला खोटं वाटत असन तर मी आत्ताच नकार देतो, मला ते सून पाहिजे नाही. आणि तुम्हाला जर मी ह्या घरात लागत नसन तर पाटील खानदानाचा सत्यानाश मी इथंच करतो, समजलं काय? म्हणजे मी वाईट वाईट मला ठरवून राहिले तुम्ही. एवढ्या दिवसात मी रणगाड चालवूनच चालवून राहिली, तुम्ही मला वाईट ठरवून राहिले. कधीच्या काळी माझ्या सासूसोबत माझ्या सासऱ्यासोबत माझ्या भांडण नाही झालं. हा एवढ्या उद्धटपणाने मी वागली नाही, माझ्या पोरासोबत नाही कधी भांडण नाही झालं, तुमच्यासोबत कधी भांडण नाही झालं, आणि तुम्हाला आज मी वाईट दिसून राहिली. तुम्हाला सांगून राहिली मी, तुम्हाला जर मी प्यारी असन तर माया तुम्हाला ऐकाच लागन, नाहीतर मग तुम्हाला तुमचा सत्यानाश करायचा असन तर पाच बसा तुम्ही काय करायचं आहे तर.
अरे बा, तिची आईच तर सांगे मला आता रस्त्यानं, हे अशी बोलते म्हणे, आतापासून बोलणं चांगलं आहे का म्हणे? तू अशी बोलली नाही काय?
एक काम करतो मी, उद्या मीटिंग ठेवा. कसं आहे, लग्न व्हायच्या पहिले सगळं क्लिअर क्लिअर झालेलं बरं. उद्या मीटिंग ठेव जा, त्या मीटिंग मध्ये सगळं तुम्हाला सांगतो मी. त्या पोरीले बोलावतो, काय आहे खरं तर खरं, खोट्याचं खोटं बरोबर करतो. आणि कोणाच्या आल्यानं कोणाच्या बसल्यानं कोणाच्या गेल्यानं कोणाच्या घरात सत्यानाश होत नसते, कोणाचे भांडण लागत नसते. माया घर वय, माया घराची परिस्थिती काय आहे आणि मी माझ्या घरात कोणाला ठेवण नाही ठेवण तो माझा अधिकार आहे, माया मत आहे, समजलं काय? तुमचा जेवढा अधिकार आहे त्याच्यापेक्षा जास्त माया अधिकार आहे. दुसऱ्याचं घर सोडून तुमचं घर सांभाळायला मी इथं आलेली आहे आणि 25-26 वर्ष आज लग्नाला झालेली आहे, म्हणून सांगून राहिली मी. कसं आहे ना, ते न हरित राहिले पाहिजे. त्याची काय परिस्थिती आहे, मी कोणाच्या परिस्थितीवर जात नाही, पण आज बोलून राहिली. मी कधी त्याच्या परिस्थितीवर गेली नाही आणि आपल्या श्रीमंतीचा माज दाखवला नाही, म्हणून त्यांनी त्याच्या लिमिटमध्ये राहाव. त्याले जबरदस्ती नसन त्याची, आणि त्याले जर असं उद्धटच राहत असन तर मला सून म्हणून पाहिजे नाही. माझ्या पोराला 10 पोरी भेटते, विषय संपला. आणि प्रेम असन तर भोकात गेलं प्रेम कोणतं होतं, नालीत टाका चुलीत टाका असं प्रेम. जिथं मायबापाले त्याच्या काहीच इज्जत नाही तर तिथं त्या पोरीले काहीच इज्जत नाही. आज अशी करून राहिली, उद्या लाटीनं खेटरानं घेन.
बाबा काय करायचं आहे तर आपल्याला तर काही समजायला नाही येऊन राहिलं.
सांगतो ना समजावून सांगतो, टेन्शन नका घेऊ.